जय श्री गजानन माऊली. तर श्रींचा प्रकट दिन सोहळा 2026 चालू आहे. तर आपण आलो आहोत मंदिरात, घेऊया श्रींचे दर्शन. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात भोवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
जास्त तिखट खाऊ नये. संत महात्मे सांगतात, सात्विक खाल्लं पाहिजे, तिखट खाऊ नये, जास्त गोड खाऊ नये. तंबाखू तुना तुझा तुना जाना जन्मोजन्मी ही पोळी म्हणजे अशी आहे. तंबाखू खातात, मद्यपान करतात, काही मौज भक्षण करतात, काही आकडे लावतात. जय देव जय देव जय वरली मटका, क्लोज में लगा तो ओपन में झटका. हो, आकडे लावता, आकडे पत्ते घेता काही. संतांनी जागृती केली तुम्हाला. ज्ञाना ध्यान विशिष्यती, ध्याना कर्म फल त्याग, त्यागा शांती अनंतरम. त्यागाने शांती भोगाने नाही. 100 वर्ष मनुष्य जगतो नेमानं वागला तर, ब्रह्मचारी पालन, व्यायाम, दोन हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचणं, तुझ्या 100 वर्ष जगातून जात नाही. पण माणसं ज्ञानेश्वरी वाचत नाही, म्हणून ते वाचत नाही. ज्ञानेश्वरी वाचत नाही म्हणून ते वाचत. मग वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी. अरे ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानोबाच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे, तर घरात काय काय असेल हे तुम्हाला वाचल्याशिवाय कळणार. आमच्या जळगावला पारायण होता, परवा आला होता. आमच्या शिंदे साहेब कोणाला 1,500 महिला ज्ञानेश्वरी पारायण. सकाळी 6ला पारायण. मी नऊले उशीर होता बाय, हातात म्हणजे गेलं, ठाणा पुन्हा, ठाणा पुन्हा. एका उठायची पद्धत आहे ना.
पाया पडायचं असतं ना.
नेहमी सांगत असतो, ब्राह्मणाचा गावा, मारवाड्याचा गावा, मराठा गावा, वांग्याची भाजी. सकाळी 6 पारायण, दोन हरिपाठ पद्धत आमची. तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
गजानन महाराज की. अगदी.
ज्ञानदेव म्हणे हरी जप
धरणी प्रपंचाची.
हरिमुखी म्हणा हरिमुखी.
ज्ञानाची गणना कोण
वा वा योग याग विधी
मायाचे उपाधी ब्रह्म धर्म.
विना जीवन
अनुभव कैसा कळी.
विना दैवत दिल्या.
हित कोण.
म्हणून संतांना आई म्हटलं या अभंगाच्या.